आपण पाहतोय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा जिल्ह्यातील आजच्या सर्वात महत्त्वाच्या घडामोडी.
महाराष्ट्र शासनाचा स्वच्छ महाराष्ट्र जनजागृती पुरस्कार दैनिक तरुण भारतचे कराड कार्यालय प्रमुख पत्रकार देवदास मुळे यांना जाहीर झाल्याबद्दल आज KARAD पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार देवदास मुळे यांचा सपत्नीक सत्कार राज्याचे पर्यटन मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई व कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कराड शहर व तालुक्यातील पत्रकारांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
ऐकलं नव्हतं याच्या आधी. म्हणजे आम्ही पत्रकार परिषदेमध्ये वार्तालाप व्हायचा किंवा पत्रकार परिषद नसली तरी असं सहज गप्पा मारायला बसलो तरी चर्चा व्हायची, पण ते इतकं सुंदर भाषण प्राध्यापक होता का तुम्ही?
शिकवतात.
मला वाटलंच हे बहुतेक म्हणलं प्राध्यापक वगैरे असावे, कारण खूप सुंदर त्यांना माहीत होतं की आपल्याला मोजक्या वेळेत मनोगत व्यक्त करायचंय आणि कशी सुरुवात झाली आणि पुरस्कार कसा मिळाला हे सगळं त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं. आणि समाधान आपल्या सगळ्यांनाच वाटलं पाहिजे की आज देवदास मुळे सरांच्या सौभाग्यवती पत्नी या ठिकाणी आहे आणि शेवटी कुठलंही काम करताना अर्धांगिनीचा वाटा त्याच्यामध्ये निश्चितच मोठा असतो. त्यांचं पाठबळ, त्यांचं साथ, त्यांचं सहकार्य हे निश्चितच त्यांना या पुरस्कारामध्ये त्यांचा सुद्धा वाटा आहे. म्हणूनच आपण नेहमी असा पुरस्कार देताना उभयतांचा सत्कार या ठिकाणी करत असतो. तर वहिनींचं सुद्धा मी अभिनंदन करेन की त्यांनी सुद्धा देवदास मुळे सरांना या कामात चांगली साथ केली, चांगलं सहकार्य केलं. त्यांचे दोन्ही मुलं या ठिकाणी आहेत, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि देवदास मुळे सरांना एवढंच सांगेन मी की आता स्वच्छतेच्या बाबतीतलं तुमच्या कामावरती शिक्कामोर्तब झाला, आता एखादा नवीन विषय निवडा आणि त्याही विषयावरती असंच किंबहुना ह्याच्यापेक्षा अधिक चांगलं काम, कारण तुमची ती क्षमता आहे, तुम्ही नक्की ते करू शकाल आणि असं काम आपण करा. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्याला या सगळ्या कामामध्ये जे जे सहकार्य लागेल ते करण्याला मी निश्चितपणे आपल्या बरोबर आहे.
मी आदरणीय देवदास दादांना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांना हा पुरस्कार मिळाला. पुरस्कार तर सांकेतिक आहे, पण मला असं वाटतं की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे आणि समाजामध्ये एक रेकग्निशन आपण ज्याला म्हणतो, नोंद म्हणतो लोकांमध्ये, तर सामान्य माणसामध्ये मग तुमचा तो वाचक असेल पेपरचा किंवा राजकीय सामाजिक पुढारी असतील, जनरल ओपिनियन आपल्याबद्दलचं जे आहे ते चांगलं आहे. ही तुमच्या जीवनामध्ये मिळकत आहे असं मला आवर्जून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. आदरणीय ताईसाहेब पण आलेले आहेत.
त्यांचं पण योगदान आहे. शेवटी आपण तुमच्या कामामध्ये व्यस्त असताना कुटुंब सांभाळणं, तुम्हाला देखील जी काही मदत कुटुंब म्हणून लागते ती करणं, हे ताईसाहेबांनी काम केलेलं आहे. आणि त्यामुळं सगळा हा शेवटी जीवनामधला टीम एफर्ट असतो आणि त्यामुळं आपल्या दोघांचाही सत्कार इथं होतोय, आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांच्या वतीनं होतोय. आमच्या देखील आपल्याला सदिच्छा आहेत आणि भविष्य काळामध्ये अशीच आपण उत्तरोत्तर प्रगती करावी, आणखीन जीवनामध्ये मोठ्या गोष्टी आपल्याला अवगत व्हाव्यात आणि असंच समाजासाठी आपण प्रेम काम करत राहा. आणि आपल्याला जे काही लागेल, जे काही सहकार्य आमच्याकडनं शक्य आहे ते आम्ही सगळं सहकार्य करू.
तर माझ्यासारख्या सामान्य पत्रकाराचा कराड शहर व तालुक्यातील पत्रकारांनी एक मोठा सन्मान पालकमंत्र्यांच्या हस्ते केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे. आणि आज खरं तर
फोटो पाहिजे, फोटो ठेवा टेबलवर ठेवा आणि गण्याला पण याचा पण एक आहे.
आत्ताच 5 मिनिटापूर्वी कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले यांनीही माझा सत्कार केला.
तुम्ही आधी देताय बघू.
खरं तर आजच्या या सत्काराचं औचित्य एक आहे. खरं तर स्वच्छतेसाठी ज्या लोकप्रतिनिधीने आग्रह धरला अशा दोन लोकप्रतिनिधींच्या हस्ते हा सत्कार झाला. पालकमंत्र्यांनी मला वाटतं 15 दिवसापूर्वीच स्वच्छ भारत अभियानची आढावा बैठक साताऱ्यामध्ये घेतली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही सूचना केल्या होत्या. ही त्यांची पहिली वेळ नाही. यापूर्वीही पालकमंत्र्यांनी सतत जिल्हा प्रशासनाला काही सूचना स्वच्छतेच्या अनुषंगाने केल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्या ग्रामपंचायतींच्या कार्यक्षेत्रामध्ये रस्त्यावर कचरा टाकला जातो त्या ग्रामपंचायतींना त्यांच्यावर कारवाई करा असं सुद्धा पालकमंत्र्यांनी आदेश दिले होते. डॉक्टर अतुल बाबांनी मला वाटते महिन्यापूर्वीच कराड नगरपालिकेत हा तिसरा क्रमांक जो स्वच्छ सर्वेक्षणमध्ये मिळाला, त्याच्यापूर्वी कराड नगरपालिकेत सुद्धा स्वच्छतेची आढावा बैठक घेतली होती.